जे अजित पवार यांचं मिशन दिल्ली सुरू होतं आणि त्या मिशन दिल्लीसाठी त्यांना सहा खासदारांची सात खासदारांची गरज आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीचे काही खासदार जे आहेत ज्यांच्यावरती आता नव्यानं आरोप झालेले आहेत, कारण त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या खासदारांचा देखील समावेश आहे, काही विदर्भातल्या खासदारांचा देखील समावेश आहे, ते जरा अडचणीत आहेत, त्यांना काही ना नोटिसा झालेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आपण भाजपसोबत जायला पाहिजे. शरद पवार यांच्यासोबत एक भगव्या डाळिंब म्हणून एक डाळिंबाची जात आहे, ते भगवे डाळिंब घेऊन थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेले. ते भेटीला गेल्यानंतर जे खासदार होते त्यांना लक्षात आलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांचे संबंध आजही चांगले आहेत आणि शरद पवार काहीतरी चमत्कार करतील, भविष्यामध्ये आपण थेट भाजपमध्ये सरकारमध्ये असू. मात्र राज्यात मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्याच्यानंतर पालकमंत्री कोण हा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्याच दरम्यान पंकजा मुंडे ह्या दिल्लीत आल्या, त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली. खरं तर सदिच्छा भेट होती, मात्र पंकजा मुंडे यांची भेट होते ना होते त्याच दरम्यान धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यात आला. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा तोपर्यंत राजीनामा मागितला जात नव्हता.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात सध्या जे काही राजकारण सुरू आहे त्याचं केंद्रस्थान हे हळूहळू दिल्लीकडे सरकताना दिसतंय, कारण की महाराष्ट्रातले प्रमुख नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीवाऱ्या वाढलेल्या दिसत आहेत. अशीच एक दिल्लीवारी रिसेंटली अजित पवारांची झाली आणि या दिल्लीवारीमध्ये अमित शहांबरोबर अजित पवारांची बैठक झाली. या बैठकीमध्ये अमित शहा आणि अजित पवार यांच्यामध्ये काय चर्चा झाली, शरद पवारांचे खासदार फुटणार अशी खूप चर्चा महाराष्ट्रात आहे. दिल्लीतल्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांकडून असे प्रयत्न केले जात आहेत आणि भाजपाला खरंच बाकीच्या खासदारांची गरज आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला जाणून घ्यायची आहेत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत पत्रकार शिवाजी काळे. शिवाजीराव, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही दिल्लीत राहून हे सगळं वार्तांकन करताय, सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवताय. अमित शहा यांना नुकतेच अजित पवार भेटले आणि त्यांच्यात सुमारे तासभर चर्चा झाल्याची बातमी आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की अजित पवार आणि अमित शहा यांची भेट कशासाठी झाली, त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली?
एकंदरीत पाहता अजित पवार यांची भेट जी झालेली आहे ती काय अशी नियोजित भेट होती असं वाटत नाही, कारण अजित पवार जेव्हा भेटीसाठी येत असतात किंवा महायुतीचा जेव्हा प्रश्न असतो तर तीनही पक्षाचे नेते आतापर्यंत एकत्र भेटताना पाहायला मिळाले. एकनाथ शिंदे असतात, देवेंद्र फडणवीस असतात आणि अजित पवार असतात, त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेलही असतात. मात्र जर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांची भेट म्हणून जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. जर या सगळ्या प्रकरणामध्ये बीडच्या प्रकार मस्साजोगचं प्रकरण आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचं येणारं सातत्यानं नाव आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सप्रमाण त्यातील जे आरोपी आहेत आणि धनंजय मुंडे यांचे कसे आर्थिक हितसंबंध आहेत हे समोर मांडलेले आहेत. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजित पवार यांना थेट दिल्लीत का यावं लागलं याच्यासाठी थोडासा फ्लॅशबॅकमध्ये जाणं गरजेचं आहे. दिल्लीमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतं. हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची बातमी आली. या सगळ्या प्रकरणामध्ये बजरंग सोनवणे हे जे खासदार आहेत त्यांनी दिल्लीच्या संसदेबाहेर प्रियंका गांधी यांना सोबत घेत निदर्शनं केली. अशा प्रकारे निदर्शनं झाल्यानंतर निश्चितपणे केंद्रीय गृहमंत्र्यांपर्यंत ते जातच. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा धनंजय मुंडे यांचं नाव सातत्यानं समोर येत होतं त्याच प्रकरणामध्ये बजरंग सोनवणे हे जे बीडचे खासदार आहेत त्यांनी थेट अमित शहा यांची भेट घेतली आणि अमित शहा यांनी या प्रकरणामध्ये कारवाई केली जाईल असं सांगितलं. आता हे सगळं घडत असताना ज्या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस देखील बोलताना पाहायला मिळत होते. मात्र सुरेश धस यांनी एक दिल्लीवारी केली आणि दिल्लीमध्ये भाजपच्या एका बड्या नेत्यांची भेट घेतल्याचं समजतंय. या भेटीनंतर सुरेश धस यांनी थेट मोर्चा वळवला वाल्मिक अण्णा यांच्या विरोधात आणि वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव घेण्यात आलं. सातत्यानं आकाचे आका म्हणत होते तोपर्यंत. मात्र या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांनी आका कोण, आकाचे आका कोण हे देखील सांगितलं. तर हे सगळं प्रकरण जे होतं हे सुरू होतं, धनंजय मुंडे हे आका आहे तिथपर्यंत सांगितलं जात होतं. मात्र राज्यात मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्याच्यानंतर पालकमंत्री कोण हा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्याच दरम्यान पंकजा मुंडे ह्या दिल्लीत आल्या, त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली. खरं तर सदिच्छा भेट होती, मात्र पंकजा मुंडे यांची भेट होते ना होते त्याच दरम्यान धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यात आला. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा तोपर्यंत राजीनामा मागितला जात नव्हता. न्याय मिळावा संतोष देशमुख यांच्या हत्या हत्या प्रकरणामध्ये इतकीच मागणी जी होती सर्व राजकीय पक्षांच्या वतीने केली जात होती. मात्र जेव्हा पंकजा मुंडे भेटल्या त्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामाही मागण्यात आला. विशेष बाब म्हणजे सुरेश धस यांनी थेट अजित पवार यांची यांच्यावरती टीका केली, अजित दादा क्या हुआ तेरा वादा असं म्हटलं. त्यामुळे या प्रकरणामध्ये कुठेतरी दिल्ली कनेक्शन आहे याबद्दल शंका उपस्थित केली जात होती. मात्र त्या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा अजित पवार यांच्यावर टीका झाली तर अजित पवार यांच्या भेटीसाठी धनंजय मुंडे पोहोचले. त्यानंतर असं सांगितलं गेलं की धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांच्याकडे राजीनामा दिला. मात्र अजित पवार यांचं म्हणणं होतं की जोपर्यंत चौकशी समोर येत नाही, तो चौकशीत काही निष्पन्न होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. मात्र हे सगळं म्हणत असताना अजित पवार यांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जावं लागलं, या सगळे मुद्दे मांडावे लागले आणि देवेंद्र फडणवीस हे स्वतः स्वच्छ प्रतिमेचे आतापर्यंत त्यांचं राजकारण जर पाहिलं तर ते कोणालाही पाठीशी घालणारे व्यक्तिमत्व नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानंतर अजित पवार यांना थेट दिल्लीला यावं लागलं असं सांगितलं जात आहे. तर दिल्लीला येण्याचं कारण असं होतं की हे सगळं प्रकरण थेट अमित शहा यांच्यापर्यंत पोहोचलेलं होतं आणि या प्रकरणामध्ये आता या सगळ्या प्रकरणामध्ये अमित शहा यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचल्यामुळं अजित पवार यांना इथे यावं लागलं का, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. त्यामुळं अमित शहा या प्रकरणामध्ये काय लक्ष घालतायत का, काही बोलतायत का, हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र सध्या तरी वेट अँड वॉच आहे. आणि या प्रकरणात ज्या पद्धतीने अंजली दमानिया प्रकरणाचं कागदपत्र समोर आणतायत, वाल्मिक कराड ह्या जे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव येतंय, त्यांचे आणि धनंजय मुंडे यांचे कसे संबंध आहेत हे सांगितलं जात आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती अमित शहा यांच्यापर्यंत धन अजित पवार येऊन पोहोचलेले आहेत. त्यांचे इतरही काही कारणं आहेत, त्याच्यामध्ये एक महत्वाचं अजून एक कारण आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे पक्ष आणि चिन्हाचं जे दिल्लीमध्ये केस सुरू आहे त्याच्या संदर्भात त्यांनी दिल्लीमध्ये काही वकिलांची भेट घेतली आणि आता जर पक्ष हा निवडणूक आयोगाने त्यांच्या ताब्यात दिलेला आहे तर जे सर्वोच्च न्यायालयामध्ये जी केस सुरू आहे ती देखील लवकर जावी, उरकून घ्यावी आणि तिचा निकाल आला त्यांच्या बाजून लागला तर पक्ष देखील त्यांना पूर्णपणे मिळेल. त्यांच्या चिन्हाखाली जे न्यायप्रविष्ट हे लिहिलेलं आहे ते कुठेतरी राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांना खटकतंय, त्यामुळं त्यांनी वकिलांची देखील दिल्लीमध्ये काल भेटले भेट घेतल्याचं दिसून आलं.
नक्कीच अमित शहा यांच्या भेटीत काय झालं ते तुम्ही सांगितलं, त्याची वकिलांची भेट घेतली हा देखील एक महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलाय. पण अजून एक चर्चा आहे ती म्हणजे शरद पवारांचे सात खासदार फुटणार अशी चर्चा महाराष्ट्रात तर जोरात आहे आणि या सगळ्या चर्चांचं जे केंद्र आहे ते दिल्लीमध्ये. तुम्ही दिल्लीत आहात, दिल्लीमध्ये नेमकं काय घडतंय?
या या हे जे प्रकरण आहे हे आत्ताच नाहीये. म्हणजे जेव्हा हिवाळी अधिवे पाऊस हिवाळी अधिवेशन सुरू होतं दिल्लीमध्ये, त्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारी एक महिला युवती जी पूर्वी राष्ट्रवादी होती मध्ये होती, ती हरियाणाची आहे आणि त्यानंतर त्या काँग्रेसमधून त्यांना तिकीट मिळावं म्हणून काँग्रेसमध्ये गेलं. सध्या तरी त्या ऑफिशियली काँग्रेसमध्ये आहेत, पण त्या अजित पवार यांच्या खासदारांशी संपर्क करत होत्या, ही बाब खरी आहे. अजित पवार यांच्या वतीनं राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या खासदारांशी संपर्क करत होत्या. दिल्लीच्या महाराष्ट्र सदनामध्येच त्या मुक्कामी होत्या आणि मुक्कामी असताना इथले जे खासदार सध्या नवीन खासदार जेव्हा निवडून येतात तेव्हा त्यांना घर जे असतं ते केंद्र सरकारकडनं मिळत नाही, लोकसभेकडनं मिळत नाही, तोपर्यंत त्यांची तात्पुरती व्यवस्था म्हणून ते ते बहुतांश जे नवीन खासदार होते ते सर्वचे सर्व अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे वगैरे, बाकी सगळे नवीनच होते, ते महाराष्ट्र सदनात राहतात. त्यांच्याशी त्यांनी संपर्क केला. त्या संपर्कामध्ये त्यांनी अजित पवार यांच्यासोबत यावं असं देखील सांगितलं. लोकांचा विचार करू नका, कारण लोकांनी विधानसभे विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षातून फुटलेल्या लोकांनाही पुन्हा निवडून दिलेलं आहे. गद्दारी हा शब्द लोकांसाठी महत्वाचा नसतो, असं सगळं काही समजून सांगितलं होतं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही बैठक झाली, ही भेट झाली. मात्र त्या खासदारांनी जे अडचणीत आहे त्यांनी पवार साहेबांकडे आम्ही जाऊ, त्यांच्या संदर्भात बातचीत करू असं देखील सांगितलं. मात्र या सगळ्याच्या दरम्यानमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे बारा डिसेंबरला एकत्र आले दिल्लीमध्ये, जेव्हा शरद पवारांचा वाढदिवस होता. जे अजित पवार यांचं मिशन दिल्ली सुरू होतं आणि त्या मिशन दिल्लीसाठी त्यांना सहा खासदारांची सात खासदारांची गरज आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीचे काही खासदार जे आहेत ज्यांच्यावरती आता नव्यानं आरोप झालेले आहेत, कारण त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या खासदारांचा देखील समावेश आहे, काही विदर्भातल्या खासदारांचा देखील समावेश आहे, ते जरा अडचणीत आहेत, त्यांना काही ना नोटिसा झालेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आपण भाजपसोबत जायला पाहिजे. त्याच दरम्यान अजित पवार आणि शरद पवार यांची वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र भेट झाली, सगळं कुटुंब एकत्र आलं, राजकीय विरोध आहे मात्र कौटुंबिक एकत्र आहेत असा संदेश त्यामधून गेला. त्यामुळे जे खासदार जाण्यासाठी इच्छुक होते त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घ्यायला सुरुवात केली. त्या दरम्यान शरद पवार यांच्यासोबत एक भगव्या डाळिंब म्हणून एक डाळिंबाची जात आहे, ते भगवे डाळिंब घेऊन थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेले. ते भेटीला गेल्यानंतर जे खासदार होते त्यांना लक्षात आलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांचे संबंध आजही चांगले आहेत आणि शरद पवार काहीतरी चमत्कार करतील, भविष्यामध्ये आपण थेट भाजपमध्ये सरकारमध्ये असू, त्यांच्याशी चर्चा सुरू होती. आणि हे सगळं बघितल्यानंतर आता कशाला अजितदादांकडे सोबत जायचं अशी त्यांची इच्छा होती, ते आता पवार आम्ही पवार साहेबांसोबतच थांबू अशी त्यांनी बोलून दाखवलं. तर या सगळ्या याच्यामध्ये शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांची झालेली भेट यामुळे जे ऑपरेशन होतं ते थंडावलं होतं. पण दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा धनंजय मुंडे यांचं हे सगळं प्रकरण तापलेलं असताना अचानक काल बातमी आली की बाप लेकीसोबत राहू नका, आमच्यासोबत या, असं एका राष्ट्रवादीच्या नेत्याने शरद पवार यांच्या पक्षाच्या खासदारांना म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी सुप्रिया सुळे देखील व्यथित झाल्याचं समजतंय. मात्र अशा पद्धतीने आमच्या खासदारांशी संपर्क झाला नाही आणि आमचे खासदार जाणार नाही असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. आणि खासदारांनी देखील म्हटलेलं आहे की आम्ही शरद पवार यांच्यासोबतच आहोत. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जी चर्चा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांचे संबंध चांगले आहेत आणि केंद्रामध्ये भाजपला खरंच गरज आहे का राष्ट्रवादीची किंवा इतर पक्षासोबत घेण्याची, तर सध्या तरी गरज जाणवते एवढंच या निमित्ताने सांगता येईल.
तुम्ही आता सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं. सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेलांना फोन केला होता आणि तुम्ही आमच्या पक्षातले खासदार का फोडताय किंवा या ज्या सगळे प्रकार सुरू आहेत त्याच्यावरती जाहीर नाराजी व्यक्त केली अशी देखील माहिती मिळतीये. तर प्रत्यक्षात असं काही घडलंय की सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये फोन झाला आणि काही चर्चा झाली?
सुप्रिया सुळेंनी या सगळ्या संदर्भामध्ये बोलल्यास नकार दिलेला इथपर्यंत आहे. पण या याच्यामध्ये एक गोष्ट आहे की राजकारणामध्ये दोन असंतुष्ट माणसांचं थोड्याफार काळ जमतं आणि संतुष्टी ही गरजेपुरती असते. तर आता गरज काय आहे, तर केंद्राला गरज आहे का, तर आहे. आज शरद पवारांना गरज आहे का, आहे. कारण शरद पवारांच्या खासदारांचं असं झालंय की राज्यामध्ये ते खासदार आहेत वरती, बाकी सगळे आमदार महायुतीचे आहेत खाली, जिल्ह्यामध्ये काम करणं कठीण झालेलं आहे. तर आणि सत्तेशिवाय जो पक्ष राहू शकत नाही तो म्हणजे राष्ट्रवादी. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीलाही गरज आहे आणि भाजपलाही केंद्रामध्ये एक मजबूत सरकार म्हणून जर पुढे यायचं असेल तर निश्चितपणे गरज आहे. कारण नितीश कुमार यांच्या पक्षामध्ये सातत्यानं नितीश कुमार कधी पलटी मारतील याबद्दल भाजपच्या नेत्यांमध्ये कायम शंका असते. त्यामुळं ह्या सगळ्या सोबत म्हणजे दोन खांबावरती हे सरकार उभं आहे, ते म्हणजे एक खांब चंद्राबाबू नायडूंचा, एक खांब नितीश कुमारचा आहे. तर नितीश कुमार यांचा एक खांब जो आहे ते भलेही त्यांना असं वाटत असेल तो त्यांचा आहे, पण त्या नितीश कुमार यांच्या खांबाचं जे सिमेंट आहे ते भाजपचं आहे, कारण भाजपशी ते सगळे खासदार जे ते संपर्कात आहेत. मात्र हे सगळं करण्याच्या ऐवजी भाजप जर शरद पवार सोबत येत असतील आणि शरद पवार सारखा जो अनुभवी नेता आहे ज्यांचे नरेंद्र मोदीसह अमित शहा यांच्यासोबत चांगले संबंध आहे, तर हे अधिक भाजपसाठी चांगलं आहे. त्यामुळं निश्चितपणे शरद पवार यांच्या पक्षाच्या अनेक खासदारांची इच्छा आहे की त्याने शरद पवार यांनी भाजपसोबत जावं. केंद्रामध्ये सुप्रिया सुळे यांना मंत्रिपद मिळेल, प्रफुल्ल पटेल यांची इच्छा आहे की त्यांनाही मंत्रिपद मिळेल आणि सगळे एकत्र आले तर जो गाडा आहे आणि जे आरोप प्रत्यारोप आहे शांत झोप लागेल. जसं हर्षवर्धन पाटील मध्यंतरी बोलले ते, तर सगळ्यांना शांत झोप लागेल. असं खासदारांचं खाजगीतलं बोलणं असतं मात आणि सत्तेत गेल्यामुळे जे फायदे मिळणार ते निश्चितपणे मिळतील. त्यामुळं निश्चितपणे इच्छा आहे काय खासदारांची असं होणं अपेक्षित आहे. पण याच्याही पलीकडे यामध्ये एक मुद्दा महत्वाचा आहे, तो म्हणजे मर्जरचा. कारण शरद पवार जर भाजपसोबत गेले तर तिथे अजित पवारही असतील. इथं राष्ट्रवादी अजित पवार एक पक्ष, शरद पवार एक पक्ष, असे दोन पक्ष एकत्रपणे एनडीए मध्ये सहभागी होतील. आणि अजित पवार जे म्हणत होते की आपल्याला पक्षासोबत जायचंय, शरद पवार यांच्या शरद पवारांनी आमच्यासोबत यावं, भाजपसोबत जाणं गरजेचं आहे विकासाच्या मुद्द्यावरती, तर तो मुद्दा मागे पण शरद पवार स्वतः सोबत आले तर अजित पवार यांना नैतिकदृष्ट्या मर्जर करावं लागेल. नाहीतर दोन पक्ष वेगवेगळे, विचारधारा समान, पक्षाचे संस्थापक जे अध्यक्ष राहिलेत तेही त्या पक्षासोबत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार जर गेलेत आणि अजित पवारही तिथेच असले तर मर्जर करावं लागणार आहे आणि अजित पवार हे मर्जरसाठी सध्या तरी तयार नसतील अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे मर्जरचा विषय जो आहे तो मागे पडतोय आणि शरद पवार यांना भाजपसोबत जर यायचं असेल किंवा त्यांना घेणार सामावून घेतलं जाणार असेल तर निश्चितपणे अजित पवार आणि शरद पवार यांना पुन्हा एकदा राजकीय दृष्ट्या एकत्र येणं गरजेचं आहे. अन्यथा आगामी काळामध्ये त्यांच्यामधील जे वाद आहेत ते भाजपमध्ये राहून देखील वादच होतील. त्यामुळं मर्जरचा मर्जर अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मूळ पक्ष म्हणून मर्जर होणं आणि त्यानंतर शरद भाजपसोबत येणं हा पर्याय निश्चितपणे समोर येताना पाहायला मिळतो.
पण मग यात भाजपची भूमिका अशी आहे का की ते शरद पवारांचा गट वेगळा म्हणून ते भाजपसोबत घेतील का? अमित शहांनी असं सांगितलंय की दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण आधी करा, एकत्रीकरण करा आणि मगच तुम्ही एनडीए मध्ये सहभागी व्हा.
आता याच्यामध्ये एक असं सांगितलं तर एक मोठे उद्योगपती आहेत, ते अजित पवार आणि शरद पवार यांना एकत्र आणू इच्छितात, एक हा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की भाजप शक्यतो इतकं खोलवर जात नाही की तुम्हाला जे काय करायचं आहे, तुम्हाला दोघांना एकत्र यायचंय, कसं करायचंय, काय करायचंय, इथपर्यंत खोलवर जाणार नाही. एक तर अजित पवार हे सोबत आले होते अमित शहा यांच्या सोबत, त्यामुळे ते अमित शहा यांच्या विश्वासात पाच पात्र आहेत. आता शरद पवार यांचं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चांगलं आहे आणि त्यामुळं या दोघांनी एकत्र जरी समजा वेगळे गट म्हणून जरी आले तर जनतेसमोर काय सांगणार आहेत? म्हणजे पूर्वी हे जे सांगायचे की राष्ट्रवादी ही भ्रष्ट पक्ष आहे आणि त्यांच्या विरुद्ध आम्हाला लढायचंय भाजप असं सांगायचं, आणि त्यांच्यावरती सर्वाधिक मोठ्या घोटाळ्याचे आरोप केले त्यांना मांडीला मांडी लावून बसावं लागत आहे. त्यामुळे राजकीय याच्यामध्ये आरोप फक्त होत असतात, पण मात्र अंतिम ध्येय ही सत्ता असते आणि हे सत्ता मिळवण्यासाठी दोन असंतुष्ट माणसं नेहमी एकत्र येत असतात. त्यामुळं असंतुष्ट असलेले ज्यांना सत्तेची गोडी आहे ते एकत्र येतील, फक्त त्यांना ऍडजस्टमेंट कशा पद्धतीने करतात हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि नैतिकदृष्ट्या मर्जर शिवाय राष्ट्रवादी एकत्र येणं शक्य नाही असं दिसतंय, कारण ते दोन्ही वेगवेगळे गट म्हणून जर सोबत आले तर लोक प्रश्न उपस्थित करतील की तुम्ही दोघंही भाजपसोबत आता आलेले आहात आणि दोघंही एकच आईचे लेकरं आहात, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दोन पक्ष म्हणून भाजपसोबत कसे राहू शकता? शिवसेनेचाही तोच प्रश्न निर्माण होऊ शकतो. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जर खासदार भविष्यात मध्ये भाजपसोबत आले तर ज्यांची इच्छा होती की येणं अपेक्षित आहे, हिंदुत्व सोडलंय म्हणून तुम्ही तुमच्याच तुम्हाला आम्ही सोडून भाजपसोबत आलो, आता तेच हिंदुत्ववादी विचार जर भाजपसोबत आले तर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येणं अपेक्षित आहे, कारण नैतिकदृष्ट्या लोकांसमोर काय सांगणार आहात तुम्ही, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळं याचं सोल्युशन कौटुंबिक एकत्र आहेत, राजकीय दृष्ट्या एकत्र शरद पवार यांना यावं लागेल, त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय भाजपसोबत जरी आले तरी हा प्रश्न जो आहे तो निश्चितपणे समोर असेल. भविष्यामधील निवडणुकामध्ये अजित पवारांना वेगळ्या जागा द्या, शरद पवारांनाही वेगळ्या जागा द्या, हा प्रश्न मोठा असणार आहे. त्यामुळं सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर या संदर्भात विचार होऊ शकतो.
नक्कीच.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पूर्वी कुठलाही विचार होईल अशी शक्यता कमी आहे.
या अनुषंगाने शेवटचा प्रश्न घेतो तो म्हणजे नितीश कुमारांचा. नितीश कुमारांची खूप चर्चा आहे. या वर्षाच्या सुरुवात एंडला बिहारमध्ये निवडणूक आहेत आणि नितीश कुमारांची संदिग्ध भूमिका याच्यामुळे भाजप थोडासा अनस्टेबल आहे किंवा तो थोडासा चिंतेत आहे आणि त्यामुळे भाजपकडनं इतर पक्षातल्या म्हणजे मग शरद पवारांचे आठ खासदार असतील किंवा उद्धव ठाकरेंचे दहा खासदार यांच्याकडे त्यांचं लक्ष आहे आणि ते फोडण्याचे किंवा त्यांना सहभागी करून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, हे खरं आहे का?
कोणत्याही सरकारला आपलं सरकार स्टेबल असावं हे निश्चितपणे वाटतं. आता हे सरकार चंद्रबाबू नायडू यांच्या मदतीने किंवा नितीश कुमार यांच्या मदतीवरती आहे ही गोष्ट खरी आहे, पण नितीश कुमार यांचे सर्व खासदार हे नितीश कुमार राहतील, नितीश कुमार यांच्यासोबत राहतील का याबद्दल शंका आहे. भले नितीश कुमार यांनी पाठिंबा काढून घेतला तर मतदानाला त्यांचे खासदार, अनेक खासदार हे भाजपला मदत करू शकतात. त्यामुळे सरकार धोक्यात आहे का नाहीये, मात्र आंतरराष्ट्रीय दृष्ट्या एक सक्षम सरकार असणं हे गरजेचं असतं. आणि त्या दृष्टिकोनातून जर आता चंद्रबाबू नायडू आहेत सोबत, पण आपण जर पाहिलं असेल तर इतर राज्याच्या तुलनेमध्ये आंध्र प्रदेशला मोठ्या प्रमाणात निधी द्यावा लागलेला आहे केंद्र सरकार. त्याची कारणं काय आहेत? त्याची कारणं हीच आहेत की चंद्रबाबू यांच्या एका पाया पाय एका बाजूने आहे आणि एक नितीश कुमारच्या इकडे आहे. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांना ह्या दोन्ही पक्षांना जपावं लागतंय. जर शरद पवार आले तर शरद पवार आल्यानंतर यांची बार्गेनिंग पॉवर जी आहे ती हळूहळू कमी होत जाईल. चंद्रबाबू नायडू असो किंवा नितीश कुमार असो, यांची बार्गेनिंग पॉवर कमी होईल आणि शरद पवार यांना फक्त सोबत घेऊन सत्तेमध्ये त्यांचे जे खासदार आहेत त्यांच्या निधी हा एक प्रश्न असेल आणि त्यांच्या विरुद्ध जे काही आरोप प्रत्यारोप नोटिसेस आहेत त्या त्यांना वॉशिंग मशीन मधून बाहेर काढायचे, हाच प्रश्न आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या काही खासदारांनाही वाटतं की आपण सरकारमध्ये असावं आणि मुळात शरद पवार यांना जे अल्पमतातली सरकार असतात त्याच्यामध्ये सहभागी होऊन ती चालवायला अधिक सक्षमपणे जमतं, त्यांना आवडतं असं देखील बोललं जातं.
नक्कीच धन्यवाद शिवाजीराव, तुम्ही आलात, वेळ दिला आणि दिल्लीच्या दरबारी नेमक्या काय राजकीय घडामोडी सुरू आहे त्याचा थेट परिणाम महाराष्ट्रावर होतोय हे समजून घ्यायला आम्हाला मदत केली. आमच्या प्रेक्षकांना विनंती, जर का तुम्ही एपिसोड बघत असाल तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आताचा कार्यक्रम बघितला त्याबद्दल धन्यवाद.